मूर्तिजापूर तालुक्यातील मुंबई ते कलकत्ता या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक त्रेपन्नचे लोकार्पण होऊन नेमके काहीच दिवस झाल्याने अत्यंत रहदारीचा मार्ग बनला आहे. महामार्गावर हेल्मेट न वापरल्याने बहुतांश जणांचा मृत्यू होण्याचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत आहे. त्यातच दुर्दैवी अपघाताची आणखी एक भर पडली. आज शुक्रवार दिनांक बावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सायंकाळी साडेपाच वाजताच्या दरम्यान माना पोलीस स्टेशन हद्दीतील राष्ट्रीय महामार्गावर जामठी फाट्याजवळ पती पत्नी आपली दुचाकी क्रमांक एम एच एकोणतीस बी एल सहा सात नऊ एक ने अकोल्यावरून अमरावतीकडे जात असताना भरधाव अज्ञात वाहनाने जबर धडक दिल्याने दोघेही दुचाकीस्वार जागेवरच ठार झाली. सदर घटनेची माहिती मिळताच माना पोलीस स्टेशनचे ठाणेदार सूरज सुरोशे व सहाय्यक ठाणेदार सत्यजित मानकर यांनी पोलीस ताफ्यासह त्वरित घटनास्थळ गाठून घटनास्थळाचा पंचनामा केला असता अपघातग्रस्तांच्या खिशातून आधार कार्ड निघाल्याने ओळख पटली. मृतक हे निलेश रामदास मेश्राम वय एकवीस वर्ष व प्रिया निलेश मेश्राम वय एकोणीस वर्ष हे दोघेही पती पत्नी असून अमरावती जिल्ह्यातील धोत्रा जवळा येथील रहिवासी असल्याचे निष्पन्न झाले. जय गजानन आपत्कालीन पथकाने निष्काम सेवाकरी सेनापती शेवतकर बादशहा यांना पाचारण करून त्यांच्या सहकार्याने मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी श्रीमती लक्ष्मीबाई देशमुख उपजिल्हा रुग्णालयातील शवविच्छेदन गृहात हलवण्यात आले. सदर प्रकरणी वृत्त लिहेपर्यंत कोणत्याही प्रकारचा गुन्हा दाखल करण्यात आला नव्हता. अज्ञात वाहनाचा तपास माना पोलीस करीत आहे. अधिक तपास ठाणेदार सूरज सुरोशे यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक ठाणेदार सत्यजित मानकर करीत आहे.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.